नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर घरामध्ये भाजीला जर काही नसेल किंवा काय भाजी करावी जर सुचत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. ही मसालेदार भाजी बनवायला अवघे पाच मिनटं लागतात आणि घरामध्ये सगळ्यांना आवडेल. तर एक कांदा कट करून घेतलेला आहे अगदी बारीक असा. इथे आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. हिरवी मिरची, खोबऱ्याचा किस घेतला आहे, तीळ घेतलेत, अद्रक घेतले, एक गड्डी लसणाची घेतली आणि कोथिंबीर घेतली. आता ह्या सर्व जिन्नस आपण मसाल्याच्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घेऊया. तर बघा, मी अगदी थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे. एकदम बारीक अशी पेस्ट ही आपली तयार झालेली आहे. आता ही आपण साईडला ठेवूया. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला फक्त पाच मिनटं लागतात, पण खूप चमचमीत असा हा मसाला तयार होतो. तर बघा, आता गॅसवरती इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. याच्यामध्ये दीड वरगळी आपण तेल घालून घेऊया. तेल छान असं गरम झालं की आपण बारीक चिरून घेतलेला कांदा याच्यामध्ये घालून घेऊया. कांदा छान असा सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. गॅस इथे मी फुल ठेवला आहे. फुल गॅ फुल गॅसवरतीच आपण आता हा कांदा परतवून घेऊया. तुम्हाला जर एखादी भाजी आवडत नसेल किंवा झटपट भाजीला जर काय बनवावं सुचत नसेल तर ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. बनवायलाही खूप सोपी आहे. अवघ्या कमी मसाल्यामध्ये ही भाजी आपण तयार करणार आहोत. तर बघा, आता कांद्याचा कलर बदललेला आहे. याच्यामध्ये मसाले घालूया. तर धना पावडर घेतली, जिरा पावडर घेतली, हळद पावडर, हिंग आणि मसाला घेतला आहे. रोजच्या भाजीला जो कोणता मसाला वापरता तो घालू शकता. मसाल्याचं जे वाटण केलं होतं त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. आता हे मसाले आपण कांद्यासोबत तेलामध्ये छान असे एकत्र करून घेतलेत. एकत्र करून झाले की वाटण करून घेतलेला मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मी अशा पद्धतीने बारीक असा मसाला वाटून घेतलेला आहे. तो आपण आता कांद्यासोबत तेलामध्ये एकत्र करून घेऊया. तर बघा, एकदम व्यवस्थित असं एकत्र करून घेतल्यानंतर गॅस इथे मी आता कमी ठेवते. कमी गॅसवरती आपण हा मसाल्याचं जे वाटण करून घेतलं तर कच्चं वाटण करून घेतलं होतं, त्याच्यामुळे तेलावरती आपण छान असं हे परतवून घेऊ. थोड्याच्या म थोडेसेच मसाले घालून आपण ही भाजी तयार केलेली आहे आणि पाचच मिनिटामध्ये ही भाजी आपली तयार होते. तर बघा, छान असा मसाला आपला इथे तेलावरती परतवून झाला. गॅस कमीच ठेवला होता आणि आता पुन्हा एकदा एकत्र करून घेऊ. तर अगदी छान असा मसाला आपला इथे परतवून तयार झालेला आहे. आता अगदी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि हा मसाला छान असा शिजवून घेऊ. तर बघा, याच्यामध्ये मी थोडंसं मसाल्याच्या भांड्यामध्ये जो मसाला शिल्लक राहिला होता त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं. आता हा मसाला आपल्याला असं थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि छान असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर एकत्र करून घेऊया अगोदर. खूप पाणी न घालता थोडं थोडं करत पाणी घालायचं एक दोन तीन वेळेस आणि मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे लगेच मीठ घालून घेऊ.
मीठ घालून घेतल्यानंतर मसाला पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचा आहे. गॅस इथे मी पूर्णपणे कमी ठेवलेला आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. जेवढा चांगला मसाला आपण शिजवून घेऊ, परतवून घेऊ तेल सुटेपर्यंत, तेवढी भाजी आपली चांगली चमचमीत आणि स्वादिष्ट खायला तयार होते. तर बघा आता मसाला थोडासा सैलसर झाला आहे, थोडंसं पाणी घालून आपण चांगला असा शिजवून घेऊया किंवा तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. तर मसाल्याला तेल सुटले तुम्ही बघू शकता साईडने, अशा पद्धतीचं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. आता पुन्हा मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि अजून एक दीड मिनटं हा मसाला पुन्हा एकदा शिजवून घेते. आणि बघू शकता तुम्ही मस्त असं ह्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला छान असा आपला अगदी रेडी झालेला आहे. आता एकदा एकत्र करून घेऊया आणि आता याच्यामध्ये मग पुन्हा एकदा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि मसाला सैलसर असा करून घ्यायचा आहे. बघा मस्त कलर आलेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. पाणी घालून हा मसाला आपल्याला सैल करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा पातळ करून घ्यायचा आहे. तर बघा मी याच्यामध्ये चांगला अर्धा कप पाणी घालून घेतलेला आहे. खूप पाणी घालायचं नाही, मसाल्यामध्ये भाजी खूप छान लागते. आता पाणी घालून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता रशाला छान अशी उकळी आलेली आहे. आता एकदा एकत्र करून घेऊया आणि तरीसुद्धा खूप छान आलेले आहे. खूप छान असा मसाला आपला इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता एकत्र करून घेऊया. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे. आता इथे मी दोन टोमॅटोच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत, तर ते आपल्याला ह्या रशामध्ये घालून घ्यायचे आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, खायला खूप छान लागते, बनवायला देखील खूप सोपी आहे आणि कमी मसाल्यामध्ये तयार होते. तो आता गॅस कमी ठेवायचा, हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचे. फोडी आपल्याला टोमॅटोच्या जास्त मॅश करायच्या नाही, याच्यामध्ये फोडी दिसल्या पाहिजे ना. आता व्यवस्थित अशा रशामध्ये टोमॅटोच्या फोडी आपण एकत्र करून घेतलेल्या आहेत. गॅस कमी करू आणि याच्यावरती झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं ही भाजी आपण छान अशी शिजवून घेऊ. तर जवळपास तीन मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मसाला आपल्या इथे तयार झालेला आहे. टोमॅटोच्या फोडी देखील हलक्याशा मऊसूद झालेल्या आहेत, जास्त गाळ करायचा नाही. आता हलक्या हाताने एकत्र करून घेतलेला आहे आणि मस्त मसाला तयार झाला. तुम्ही बघू शकता जास्त पातळ ठेवायची नाही, अशी मसाल्यामध्ये ही भाजी खूप छान लागते. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा इथे मी गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये साखरसुद्धा घालू शकता किंवा गूळ तुमच्या आवडीप्रमाणे. आता कोथिंबीर टाकून घेतली आणि हलक्या हाताने एकत्र करून घेतलं आणि भाजी आपण एक डिशमध्ये काढून घेतली. तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत अशी अवघ्या पाच मिनिटात तयार होणारी झटपट तरीदार मसाल्यामधली आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा, बनवायला खूप सोपी आहे, खायला खूप छान लागते, खूप टेस्टी भाजी होते. नक्की नक्की बनवून बघा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेजारी बेल आयकनचं बटन आहे, ते नक्की क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद.